हे बघा, आम्ही दोघी सासू सुना कणसं सोलायला लागली. कोंबडं कसं बघाले बघा, खसफस खसफस वाजले. हे बघा, मोठ्याच्या मोठं कोंबडं आहे. कसं बघाले. आपापलं काम उरकायला पाहिजे ना, नाहीतर पुन्हा आणि मग वेळ लागेल. त्यामुळे मग फटाफट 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 केलं पाहिजे. हे बघा, मी मक्याची कणसं कशी फाट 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 सोलायला लागल्या. आपलं आपली कामं शेतातली करावीच लागतात हो. आपण आपण केलं म्हणजे बरं पडते. कामगारांना पैसे देऊन परवडत नाही. आपलं आपलं केलं म्हणजे कसं आहे, जरा आपल्या शरीराची हालचाल पण होत्या, पैसे पण वाचतात आपले, डबल हे होते. निसर्गाने एवढं आपल्याला हे दिलेलं आहे चांगलं, तर आपल्या शरीराचं आपण काम करून हे करून हे शरीर नीट ठेवलं पाहिजे ना. रोजचा घाम काढायचा शरीराचा, की आपलं शरीर चांगलं राहते, आपलं काम पण होते, पैसे वाचते, ते आपल्याला बाहेर पैसे द्यायला लागत नाहीत. त्याच्यानंतर हे बघा, पाट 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 कणसं अशी सोलायला लागलो आहे की आता आमची सासू लागल्या सोलायला, मी पण आहे. ते कोंबड्या आल्या त्या दुसऱ्याच्या इथं आमच्यात. कोंबडं बघा किती मोठं आहे, आहे का कसं आहे ते. खसखस वाजलं ते चार बी टाकले ते मी, ते येऊन लागल्यात कोंबड्या खायला. कणसा बघा कसा टप्पोरच्या टप्पोर आहे मक्याचे कणसं. मका बघा कसा आहे. कणसांना तर असं सगळं पूर्ण दाणे भरलेले आहेत.